छत्रपती संभाजी महाराज यांनी रचलेल्या बुधभूषणम या ग्रंथामधील अध्याय 1 श्लोक क्रमांक 1, देव दानव कृतुस्तुती भागम हेलया विजित दर्पती नागम भक्त विघ्न हनने धृत यत्न नमामी भव बालक रत्न नमामी. अर्थ, आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्याचा प्रारंभ श्री गणेशाचे आणि कुलदैवताचे पूजन करूनच केला जातो. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी देखील याच प्रथेला अनुसरून आपल्या बुधभूषणम या राजनीतिविषयक ग्रंथाची सुरुवात श्री गणपती आणि श्री नरसिंह या देवतांना नमन करूनच केली आहे. श्री गणेशाला वंदन करताना संभाजी महाराज म्हणतात, ज्यांची स्तुती देव आणि दानव म्हणजेच राक्षस हे दोघेही करतात, ज्यांनी मदमंत हत्तीला अगदी सहज शांत केले, जे भक्तांची विघ्ने नष्ट करण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतात, अशा भगवान शंकराचे पराक्रमी पुत्र असणाऱ्या गणपतीला मी वंदन करतो.